घोळची भाजी ही एक प्रकारची रानभाजी आहे. ज्या प्रकारे आपण मेथीला वगैरे निवडतो तर त्याच प्रकारे ही भाजी निवडली जाते. पण भाजी अगदी कमी साहित्यामध्ये सुद्धा तयार होते आणि खाण्यासाठी तर अतिशय चविष्टच लागते. पण खाण्यासाठी चविष्ट तर लागतेच, पण त्याचे खाण्यातल्यानंतर काय फायदे असतात तर ते त्याआधी बघूयात. तर ही भाजी एक प्रकारची रानभाजी आहे आणि ह्या भाजीमध्ये खूप प्रमाणामध्ये विटॅमिन, मिनरल्स आणि फायबर्सचं प्रमाण भरपूर असतं. त्यासोबतच या भाजीमध्ये कॅलरीचं प्रमाण कमी असते, त्यामुळे वेट लॉससाठी ही भाजी खूप चांगली आहे. त्यासोबतच ही भाजी खाल्ल्याने अन्न पचनक्रियासुद्धा आपली सुधारते. ही भाजी हृदय आणि यकृताचे कार्य सुधारण्यासाठी मदत करते. या भाजीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि झिंक यासारखी खनिजे असल्याने ती हाडांसाठी अतिशय चांगली आहे. घोळच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा छान अशी वाढते. अँटीऑक्सिडंटमुळे त्वचा निरोगी राहते. या भाजीची खरी गंमत म्हणजेच उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे. पण आता सध्या पावसाळा असल्यामुळे या रानभाज्या भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात, त्यामुळे आपण ह्या भाज्यांचं सेवन करायला पाहिजे. त्यासोबतच या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे ती डोळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर आता इथं मी ही भाजी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे तीन ते चार पाण्यांनी आणि आता आपण ह्या भाजीला कापूनसुद्धा घेणार आहोत. जर तुम्हाला अशीची अशी टाकायची असेल तशीसुद्धा तुम्ही बारीक तोडून टाकू शकतात, पण थोडंसं जाड जाड तोडल्यामुळे या भाजीला मी अशा प्रकारे कटसुद्धा करून घेतलेली आहे. तर ही भाजी अगदी कमी साहित्यामध्ये आपण तयार करणार आहोत, त्यामुळे इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा छान बारीक कट करून घ्यायचा, म्हणजेच खाताना तो तोंडामध्ये येत नाही. तर आता इथं कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. शक्यतो कोरड्या भाज्यांसाठी तेलाचं जे प्रमाण आहे तर ते जास्त टाकलं थोडंसं, अगदी अर्धा पळी तेल जरी जास्त टाकलं ना तर त्या भाजीची चव छान वाढते. त्यामुळे ते दोन पळ्या तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी, मोहरी छान फुलू द्यायची. त्यानंतर लगेचच त्यामध्ये पाव चमचा जिरंसुद्धा टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर लगेचच त्यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा हिंग. या सगळ्या भा कुठल्याही भाजीमध्ये किंवा कोरड्या भाजीमध्ये जर तुम्ही हिंगाचा वापर केला ना तर त्या भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि त्यासोबतच आपण जो कांदा बारीक कट करून घेतलेला होता तर तो कांदा संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर छान असा गुलाबीसर कलर येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त असं ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाही, कारण की आपल्याला लगेचच त्यामध्ये जे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ असतं ना तर ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्या कांदा दोन मिनिट छान परतला की त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, थोडंसं धनाकूट किंवा मग भाजलेल्या जिऱ्याची पूड जसं जर असेल तर तीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. हे सगळं टाकल्यानंतर परत दोन मिनिट छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. तर ही भाजी ना शक्यतो मुंगाची डाळ वगैरे टाकून पण त्यामध्ये करतात, पण मुंगाची डाळ शिजण्यासाठी बराचसा वेळ लागतो. पण यापेक्षाही ह्या पिठामध्ये म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामध्ये सुद्धा ह्या भाजीची टेस्ट जी आहे ना तर ती खूप छान लागते. तर आता मी पीठ टाकून घेतल्यानंतर लगेचच लाल तिखटसुद्धा आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे छान आपल्याला आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ असं तेलामध्ये किंवा कांद्यामध्ये टाकल्यामुळे का होतं की ज्यावेळेस म्हणजेच शक्यतो आपण जेव्हा अशा स्टीलच्या कढईमध्ये वगैरे हे अशा प्रकारचं पीठ वगैरे भाजतो ना तर ते खाली लागतं आणि मग ते पूर्ण असं जळकट जळकट त्याचा वास येतो. तर त्याच्यामुळे ना तेव्हा जेव्हा केव्हा तुम्ही असं पीठ पेरून कुठल्याही प्रकारची भाजी करत असाल तर अशाच प्रकारे बनवा, म्हणजेच पीठ वगैरे अजिबात खाली चिटकत नाही आणि भाजलंसुद्धा छान जातं आणि मग जो तो कच्चेपणा लागतो किंवा मग पीठ छान असा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका वगैरे द्यावा लागतो, तर तो देण्याची गरज पडत नाही. तर असं दोन ते तीन मिनिट छान हलवत मिक्स करत आपण हे पीठ छान भाजून घेतलं की यामध्ये जी भाजी आहे तर ती भाजी आपण संपूर्ण त्यामध्ये टाकून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ जरी तुम्ही एकत्र मिक्स करून यामध्ये जरी घातलं तरीसुद्धा चालतं. छान सगळी भाजी टाकून घेतल्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर ह्या भाजीला फक्त कांदाचीच गरज असते, अजिबात आलं लसूण पेस्ट किंवा अजून काही बाकीचे पदार्थांची गरज पडत नाही आणि कुठल्या मसाल्यांचीसुद्धा अजिबात गरज पडत नाही. त्यामुळे ही भाजी अगदी झटपटसुद्धा तयार होते आणि त्यापेक्षा मेन म्हणजे चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता ह्या स्टेजला जर तुम्हाला वाटलंच की थोडंसं पीठ कमी झालं आहे तर त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात, पण थोड्या वेळानंतर ना हे थोडंसं त्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ कमी वाटत होतं तर ते घालून घेतलं. वरतून तुम्ही थोडं थोडं करून घालू शकतात, पण जेव्हा फर्स्ट स्टेज असते ना तर तेव्हा तुम्ही तेलामध्ये छान फ्राय करून घ्या. त्यानंतर घ झाकण ठेवायचं आणि परत दोन मिनिटांनी झाकण उघडून बघायचं की भाजी जी आहे तर ती खाली लागायला नको. खरं तर ही जी सगळी प्रोसेस असते ना तर ती नॉनस्टिकच्या पॅन्समध्ये केली तर ही अजिबात खाली वगैरे लागत नाही. यामध्येही थोड्या कमी प्रमाणातच लागली, अतिशय अशी खूप असं लागलेलं नाही आहे. पण ही अशा प्रकारची भाजी ना खाण्यासाठी अतिशय छान लागते आणि अजिबात वाटतसुद्धा नाही की भाजी आपण कुठल्या वेगळ्या प्रकारची भाजी बनवलेली आहे. अगदी आपण ज्या प्रकारे चिवईची भाजी वगैरे बनवतो ना अगदी तशाच चवीची ही भाजी लागते आणि अशा प्रकारची कोरडी छान अशी भाजी तयार होते. त्यावरती तुम्ही तेल घेऊनसुद्धा खाऊ शकतात. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही छान अशी घोळच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? अगदी पाच मिनिटेमध्ये तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय अप्रतिम लागते.
तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही कधी ही घोळची भाजी खाल्ली आहे का हे मला कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.